पैसा आणि ज्या ठिकाणी पैशाचा संबंध येतो त्या ठिकाणी असतो तो व्यवहार. मग काही ठिकाणी व्यवहार जो असतो हा पारदर्शक असतो किंवा नसतो देखील. पण ह्या पैशाच्या व्यवहारातून आपण एखाद्याकडून पैसे घेत असतो किंवा एखाद्याला पैसे देतही असतो. काही ठिकाणी याचा लिखापडी असते, काही ठिकाणी नसते. पण जर का आपण एखाद्याकडून पैसे घेत असू आणि जर का वेळेत ते जर का पैसे आपण दिले नाहीत तर किती गंभीर घटना घडू शकते हे आपण या घटनेमधून बघणार आहोत. तर नमस्कार, मी वैभव आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या एका नवीन मराठी क्राईम स्टोरीमध्ये. तर ही जी घटना आहे ही घटना घडलेली आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्यामधला एटापल्ली हा भाग आहे. या भागामध्ये पैशाच्या व्यवहारातून घडलेली घटना आपण आज बघणार आहोत. तर या ठिकाणी हा जो मयत व्यक्ती आहे, हा मयत व्यक्ती आहे, याचं नाव आहे संपतलाल दुर्वा. आता आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची नावं असतात. नावामध्ये काय लिहिलं आहे किंवा नावामध्ये काय ठेवलं आहे असं बऱ्याच वेळेला आपण म्हणत असतो. तर हा संपतलाल दुर्वा हा एक खाण कामगार आहे. <clears throat> तर या ठिकाणी सूरजगड हा जो भाग आहे इथे एक लोहखाण आहे आणि या लोहखाणीमध्ये हा जो व्यक्ती आहे, हा मयत व्यक्ती एक वेल्डरचं काम करत होता. अर्थात आपण कुठल्याही पदावर काम करत असू, काही असो, आपल्याला बऱ्याच वेळेला पैशांची निकड भासते आणि पैशाची निकड ज्या वेळेला भासते त्यावेळेला आपण बँकांकडे जात असतो किंवा आपले संबंधित मित्र किंवा आपले नातेवाईक यांच्याकडे आपण मदतीचा हात मागत असतो. काही वेळेला आपल्याला मदत मिळते देखील, तर काही वेळेला आपली निराशा होते. तर असाच हा जो संपतलाल जो आहे, संपतलाल म्हणूया याला याच्यापुढे आपण, तर याने याचे जे मित्र आहेत ज्यांना आपण आता सध्या आरोपी म्हणूया, त्यांचं हे तीन आरोपी किंवा हे तीन त्याचे मित्र, एकाचं नाव आहे आशिष कोरामी, दुसऱ्याचं नाव आहे सुखदेव मडावी आणि तिसऱ्याचं नाव आहे संजय कोरामी. तर ह्या तीनही व्यक्तींकडून हा जो मयत संपतलाल दुर्वा हा जो व्यक्ती आहे याने काही पैसे उधार घेतलेले होते. साधारणपणे रक्कम जर म्हणायची झाली तर आशिष कोरामी याच्याकडून 7,000 रुपये घेतलेले होते, सुखदेव मडावी याच्याकडून 7,000 रुपये घेतले होते, तसंच संजय कोरामी या व्यक्तीकडून 12,000 रुपये घेतलेले होते. तर ह्या तिघांचीही जी वय आहेत हे 30 ते 40 वयाच्या दरम्यानचे हे व्यक्ती आहेत आणि हे घेतलेले जे पैसे आहेत हे आपण सुरुवातीला काही वेळेला आपण तो मागण्याचा प्रयत्न करतो, मागितल्यानंतर तगादा लावतो आणि एवढं करूनसुद्धा काही व्यक्ती असे असतात की ते पैसे देण्याचं नाव तुमच्यापुढे काढत नाहीत, नाव घेत नाहीत. आणि मग अशा वेळेला होतो तो फक्त आणि फक्त मनस्ताप. आपण जो जो पैसा कमवलेला असतो याला हार्ड अर्न मनी म्हणतो आपण, म्हणजे आपल्या कष्टाचा पैसा असतो, आपण रात्रीचा दिवस एक करत असतो आणि आपल्या कुटुंबासाठी, आपल्या दैनंदिन गरजेसाठी, मुलाबाळांसाठी काही रक्कम बचत करण्यासाठी म्हणून आपण हे पैसे अर्थार्जन करत असतो, पैसे कमवत असतो. आणि त्याच वेळेला अशा स्वरूपाची मदत जर का कोणी आपल्याला मागितली तर ती आपण मदत देखील करत असतो आणि ती केली पाहिजे. पण ही जी मदत आपण ज्या व्यक्तीला करतोय, हा व्यक्ती तो आपण जे दिलेले पैसे आहेत हे आपल्याला रिटर्न करेल की नाही या संदर्भामध्ये आपण चाचपणी केलेली असते किंवा नसते देखील. अशा प्रकारे चाचपणी झाली पाहिजे. तर आता मुख्य घटनेकडे येऊया. हा जो संपतलाल आहे हा पैसे मागून देखील पैसे देत नव्हता. तर हे जे तिन्ही व्यक्ती आहेत यांची देखील मर्यादा संपलेली असावी. तर हा जो संपतलाल आहे हा एक दिवशी म्हणजे 17 मार्च या दिवशी गडचिरोली जिल्ह्यामधलं जे पेठा हा जो भाग आहे इथे त्याचं काही काम होतं, त्या कामानिमित्त तो तिथे गेलेला होता आणि त्याचं जे हे काम आहे हा आटपून तो घराकडे परत निघालेला होता. तर याच वेळेला हे तिन्ही जी आरोपी आहेत, आशिष कोरामी, सुखदेव माळी आणि संजय कोरामी, वयवर्ष 30 ते 40, हे पेठा ते एटापल्ली या रस्त्यावरती दबा धरून बसलेले होते. आणि दबा धरून बसलेले असताना त्यांनी पाहिलं की हा संपतलाल आहे हा या ठिकाणी येत आहे. ऑलरेडी ते त्याच्या मागावरच होते. तर त्या ठिकाणी ज्या वेळेला यांनी याला बघितलं आणि त्यांना पूर्ण खात्री झाली की हा संपतलाल आहे, त्यांनी त्याला थांबवलं त्या ठिकाणी. आणि प्रत्येक वेळेला आपल्याला असं काही मनात नसतं की आपल्यासोबत असं काही घडेल म्हणून, तर तो देखील त्या ठिकाणी थांबला. आणि थांबल्यानंतर मग त्याला मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये दगड घालून त्याची hatya केली. आणि हे सगळं केल्यानंतर त्याला त्या ठिकाणचा जो एकरा फाटा हा जो भाग आहे, प्रत्येक ठिकाणी आता आपण नवीन नवीन नावं आपल्याला बघायला मिळत असतात. ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची भागांची नावं, प्रदेशांची नावं, काही लोकांच्या आडनावांवरून नावं, ही सगळी वेगवेगळ्या प्रकारची विक्षिप्त अशी नावं बघायला मिळतात. तसा एकरा फाटा त्या ठिकाणी होता. तर या ठिकाणी त्याला एका झाडाला लटकवलं आणि असं दाखवलं की ही याची आत्महत्या यांनी केलेली आहे. पण हे सगळं करून झाल्यानंतर हे जे आरोपी आहेत हे आपापल्या मार्गाला लागले, आपापल्या ठिकाणी गेले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हे उघड झालं की या ठिकाणी अशा अशा एका व्यक्तीची मयत झालेली आहे. तर पोलिसांनी त्या ठिकाणी तपासाला सुरुवात केली, त्यांनी त्यांचा गुन्हा नोंदवून घेतला. आणि हे सगळं झाल्यानंतर पोलिसांनी आता एक जर hatya झालेली आहे, आत्महत्या दाखवलेली आहे, तर या पोलिसांच्या चाणक्य नजरेतून या गोष्टी नक्की कधीच सुटत नसतात की ही hatya आहे की आत्महत्या आहे. सरळ सरळ दिसत होतं की ही एक hatya आहे, कारण डोक्यात दगड घातलेला होता, त्याच्यानंतर त्याला झाडाला लटकवलेलं होतं. तर मग पोलिसांनी या संदर्भामध्ये अधिक तपास केला की हा जो व्यक्ती आहे मयत संपतलाल धुर्वा, याचं काय कोणाची वैर होतं का, किंवा कोणत्या स्वरूपामध्ये याच्याकडून काही घडलेलं होतं का, किंवा याचे काही अनैतिक संबंध वगैरे, असे सगळे अँगल पोलिसांनी त्यावेळेला तपासून बघितले. तर या ठिकाणी पोलिसांना माहिती मिळाली की हा जो व्यक्ती होता यांनी ह्या असे असे तीन व्यक्ती आहेत त्याच्याकडून प्रत्येकी 7,000, 7,000 आणि 12,000 असे रुपये रक्कम घेतलेली होती. आणि हे जे व्यक्ती आहेत हे सतत त्याच्यामागे पैसे दे, पैसे दे अशा स्वरूपाचा तगादा देखील लावलेला होता आणि तरीसुद्धा त्यांचे पैसे मिळालेले नव्हते. त्याच्यामुळे सदर आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून सखोल चौकशी केली असता मग त्यांनी हा गुन्हा देखील कबूल केलेला होता की या ठिकाणी सापळा रचून किंवा कट रचून या संपतलाल दुर्वा या एका कारागिराची hatya झालेली होती, hatya केलेली होती या आरोपींच्याद्वारे. तर अधिक तपास पोलीस यंत्रणेमार्फत पुढील तपास चालू आहे. ही जी संपूर्ण घटना होती हे दैनिकांमधून किंवा तत्सम उपलब्ध माहितीच्या आधारे घेऊन मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर अर्थात ही जी घटना आहे या घटनेमधून तुम्हाला आम्हाला सगळ्यांना शिकण्यासारखं बरंच काही आहे. कारण दैनंदिन आयुष्य जगताना रोजच्या रोज आपण पैशाचे व्यवहार काही ना काही करत असतो. काही व्यवहार असे असतात की लिखित असतात, काही व्यवहार अलिखित असतात, काही व्यवहार आपले खूप आपल्या जवळच्या नातेवाईकांचं सोबत असतात. बऱ्याचशा वेळेला आपण ज्यांना पैसे देतो त्यांच्याकडून बरेचसे लोक असतात की आपण उधार दिलेले पैसे परत कसे घ्यावे याची एक विवंचना त्यांना पडलेली असते. किंवा काही लोकांना आपलाच पैसा असतो पण तो मागण्याची देखील लाज वाटते. पण बरेचसे व्यक्ती जे असे असतात ज्यांना पैसे मागताना काहीच वाटत नाही, हे लोक पैसे अनेक लोकांकडे सरळ हाताने दान मागितल्यासारखे फिरत असतात. अशा व्यक्तींना हा समोरचा व्यक्ती आपल्याला पैसे देईल की नाही याची चाचपणी करून घ्यावी आणि मगच त्याला पैसे द्यावे. आणि हे सगळं करत असताना शक्यतो ज्याला पैशाची गरज आहे त्याने आपला सिबिल स्कोअर इत्यादी चांगला ठेवून शक्यतो बँकांकडून कर्ज घ्यावीत, जेणेकरून आपली गरज देखील भागेल. आणि ज्या वेळेला आपण बँकांचा जो व्यवहार असतो हा लिखित व्यवहार असतो, ट्रान्सपरंट व्यवहार असतो आणि कायदेशीर व्यवहार असतो. तर अशा स्वरूपामध्ये जर का आपण ट्रान्सपरंट, चांगले, पारदर्शक आणि कोणालाही पटतील असे जर व्यवहार केले तर अशा प्रकारे हत्येपर्यंत जाणार नाही. आणि या स्वरूपात जर का hatya घडत असतील तर त्याच्या स्वरूपात त्याच्या जे घरची मंडळी असतात त्यांनासुद्धा देखील त्रास असतो. त्यांची बायका, मुलं, आई वडील, भाऊ भावंड यांना सगळ्यांना नंतर दुःख भोगावं लागतं. जर का हा व्यक्ती करता असेल तर अजूनच त्याच्यावर डिपेंड असलेल्या लोकांना त्रास होत असतो. हेच या घटनेमधून शिकायचं आहे. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन घटनेमध्ये. तोपर्यंत निश्चित आपापली काळजी घ्या. Bye bye.